तर आज आहे आपल्या बॅचचा पाचवा दिवस आणि आपण पाहिलं की कालपासून जोरदार पाऊस सुरू आहे. काल दिवसभरही पाऊस होता आणि आज सकाळपासून देखील पाऊस आहे आणि आज आहे आपल्या रेशीम बॅचचा पाचवा दिवस. तर काल जो आपण पाला दिला सकाळी सकाळी म्हणजे तो जो आपला सकाळची जी फिडिंग होती ती आपली सहावी फिडिंग होती आणि मी म्हणलो होतं की सहा फिडिंगनंतर आपला तिसरा मोल्ट आहे जो बसेल. तर आपण या ठिकाणी बघू शकता जो आपला कालचा पाला आहे तो पूर्णपणे तसाच आहे, त्यातला काही खाल्ला आहे आणि एक दहा पंधरा टक्के पाला तो तसाच शिल्लक आहे, म्हणजे आपला जो तिसरा मोल्ट आहे तो पूर्णपणे बसला आहे. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी युवा रेशीम उद्योजक चव्हाण विठ्ठल परत एकदा स्वागत करतो तुमचं आपली शेती रेशीम या युट्यूब चॅनलवरती. तर आज आहे आपल्या रेशीम बॅचचा पाचवा दिवस आणि आज आपला तिसरा मोल्ट आहे जो पूर्णपणे बसलेला आहे आणि कालपासून पावसाची देखील संततधार सुरू आहे. तर या पावसाळी बॅचमध्ये आपण आज आपल्या आळीवरती रेशीम चुना हा मारणार आहोत. तर चुना हा का मारला जातो हे आपण व्हिडिओमध्ये सविस्तर असं पाहून घेऊया. पण आज आपण आपल्या आळीवरती मोल्टमध्ये तिसऱ्या मोल्टमध्ये आपण आज आळीवरती चुना मारणार आहे. तर चुन्याचं काय कारण आहे आणि चुना किती प्रमाणात मारायला पाहिजे आणि मोल्टमध्ये कोणकोणती आणखीन काळजी घेतली पाहिजे हे देखील आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रेशीम शेतीविषयी संपूर्ण आणि सविस्तर माहिती पाहायला मिळेल, तसेच बॅचची डेली रुटीन देखील पाहायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर देखील करा. तर आता मग जास्त वेळ न घेता लागली तर आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ लगेच लागलीच सुरुवात करतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की आपल्या आळीचा कसला मोल्ट बसलेला आहे. तर ही आहेत मोल्टची लक्षणं. मोल्ट म्हणजे काय? तर मोल्ट म्हणजे आळीची एक सुप्त अवस्था असते, ज्या अवस्थेमध्ये आळी कसल्याही प्रकारचा पाला खात नाही. आळीच्या शरीराची हालचाल ही पूर्णपणे बंद असते आणि मोल्टला आणखी आपण म्हणलं तर आळीची आपण त्याला झोप म्हणतो, म्हणजे आपली तिसरी झोप ही झाली आहे असं आपण म्हणतो. पण खरा शब्द हा मोल्ट आहे. तर मोल्टमध्ये आपण आळीची लक्षणे पाहू शकता की शरीराची हालचाल पूर्णपणे बंद आहे. त्यानंतर आळी कसल्याही प्रकारचा पाला खात नाही आणि आळीची जी शरीर जे आहे ते नाक ज्याप्रमाणे फणा काढून बसले आहे त्याप्रमाणे आळी ही फणा काढून बसलेली आपल्याला पाहायला मिळते. आळीच्या मानेवर सूज आलेली आपल्याला पाहायला मिळते. तर आपण या ठिकाणी पाहू शकता कशा पद्धतीने आळी ही वरती माना करून बसलेली आहे. म्हणजेच हा मोल्टचं पहिलं लक्षण म्हणजे आळी नाक ज्याप्रमाणे फणा काढून बसलेला असतो त्याप्रमाणे आळी फणा काढून बसलेली असते. दुसरं मोल्टचं लक्षण म्हणजे बेडवरती पाला शिल्लक राहतो.
तिसरं लक्षण म्हणजे अळीच्या शरीराची हालचाल ही पूर्णपणे बंद असते आणि अळी कसल्याही प्रकारचा पाला खात नाही. तर याला आपण तिसरा मोल्ट बसला असं म्हणतो. आणि या पेशिंग देखील आपण मोल्टमध्ये भरपूर प्रमाणात दिलेली आपल्याला ठिकाणी पाहायला मिळते. तर आपला पाहू शकता आपण या ठिकाणी आपल्या प्रत्येक बेडचा जो मोल्ट आहे तो एकसारखा आणि एक समान मोल्ट आपल्याला पाहायला मिळतो. कारण आपण अळीला एक समान आणि सारखा पाला देण्याचा सुरुवातीपासून प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे आपला जो मोल्ट आहे तो पूर्णपणे शंभर टक्के मोल्ट हा काल आपला दुपारनंतर बसला. मी कालही सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये की आपला सहा फिडिंग खालीनंतर मोल्ट हा बसेल आणि तो खरंच मोल्ट हा आपला बसलेला आपल्या या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि प्रत्येक बेडवर आपल्याला एक पाच दहा टक्के पाला देखील शिल्लक आहे. तर यामध्ये आपण पावसाळी दिवस असल्यामुळे आपण अळीवरती भरपूर प्रमाणामध्ये चुना हा मारणार आहोत, जेणेकरून अळीला बुरशी येऊ नये. आपण पाहिलं की हा पाला ओला आहे आणि ओल्या पाल्याला पावसाळ्यामध्ये बुरशी देखील येत असते. यासाठी बुरशी येऊ नये यासाठी आपण चुना मारणं फार गरजेचं आहे. म्हणजे चुन्याचा जो पहिला गुणधर्म आहे, चुन्याचे जे पहिलं काम आहे ते म्हणजे बेड आपले निज निर्जंतुकीकरण ठेवणे आणि बेड कोरडे ठेवणे. आणि त्यासाठीच आणखीन आपला जो पाला शिल्लक आहे बेडवरती तो पाला पूर्णपणे कोरडा राहण्यासाठी, त्या पाल्यामध्ये कसल्याही प्रकारचे ओलसरपणा न राहण्यासाठी यासाठी आपण आज आपल्या आळीवरती चुना हा मारणार आहोत. म्हणजे आपण मोल्टमध्ये आळीवरती चुना मारणं फार गरजेचं आहे, कारण आपल्या बेडवरती थोडाफार का होईना पाला हा शिल्लक असतो, तर तो पाला शिल्लक राहू नये, तो पाला पूर्णपणे सुकून जाण्यासाठी आपण आपल्या आळीवरती रेशीम चुना हा मारत आहे. आणि मोल्टमध्ये खास करून आळीचा थोडाफार उग्र वास येतो आणि त्या वासामुळे आपल्या आळीला लाल मुंगी लागण्याची देखील शक्यता असते. यासाठी मोल्टमध्ये मुंगी लागू नये यासाठी देखील आपण लक्ष दिलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ येथे आपण समाप्त करतोय. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत आपली शेती रेशमी त्या यूट्यूब चॅनलवरती.